नमस्कार. आज एक या व्हिडिओत विशेष विशेष एवढ्यासाठी की खूप साऱ्या गोष्टी ज्या आपण वेगळ्या विचाराने करण्याचा प्रयत्न करतो त्याबद्दलची माहिती. मित्रांनो, सबसिडी मिळते म्हणून शासनाच्या कुठल्याही योजनेमधनं, जसं की C M E G, P M E G P, P M F M E, H I P, कुठलीही योजना सबसिडी मिळते म्हणून त्या योजनेमध्ये प्रस्ताव करायचा आणि ते पैसे दुसरीकडे वापरायचे असं जर डोक्यात असेल तर बिलकुल असा विचार करू नका. का हे मी तुम्हाला थोडक्यात समजावतो. मित्रांनो पहा, असं जर करायचं झालं तर डायरेक्ट कुठलीही बँक किंवा कुठलीही एजन्सी तुम्हाला अशा प्रकारे करायला अलाउड करत नाही, कारण ते नियमातच बसत नाही. आता यासाठी कुठेतरी एखादी एजंट आपल्याला बघावं लागेल. ओके, एजंट जर का एखादी काम करत असेल तर तो विचारतो, मेहनत करतो, माणसं मॅनेज करण्याचा प्रयत्न करतो, हे सगळं करत असल्यामुळे तो दहा टक्केच्या खाली तर उतरणार नाही, म्हणजे तुमच्या प्रोजेक्टच्या किमतीच्या दहा टक्के तरी तो रक्कम घेईल. ओके, दुसरी बाब आली. आता आपण पैसे प्रपोजल करतोय, बाकी सगळं करतोय आणि केल्यानंतर प्रपोजल केल्यानंतर आपण त्याचा वापर तसा करणार नाही. पण बँकेचा नियम काय आहे, शासनाचा नियम काय आहे, तुमची जी काही कॉस्ट, प्रोजेक्टची कॉस्ट असते त्यातलं जे कॅपिटल एक्सपेंडिचर, थोडक्यात मशिनरी म्हणूया आपण, तर मशिनरीची मशिनरीचा जो चेक आहे तो मशिनरी ज्याच्याकडनं तुम्ही घेणार आहात त्याला देणार आहे. आता समजा तुम्हाला मशीनच घ्यायची नाही तर तो जो ज्याचं कोटेशन तुम्ही दिलेलं आहे तो काही वेडा माणूस नाही आहे. तो म्हणेल ठीक आहे, तुला घ्यायची नसेल तर काहीतरी आपण व्यवस्था करू, पण जी एस टी तर तुला भरावं लागेल, म्हणजे अठरा टक्के जी एस टी ती भरावी लागेल. म्हणजे किती झालं, दहा टक्के एजंटचे आणि अठरा टक्के जी एस टीचे, अठ्ठावीस टक्के झालं. आता तो माणूस तुम्हाला विनाकारण का मदत करेल, गरज नसताना, त्याचा काहीतरी आर्थिक फायदा फायदा व्हायलाच पाहिजे ना, मग त्यासाठी तो एक दहा टक्के मागेल, म्हणजे किती झालं, अडोतीस टक्के. आता ह्या अडोतीस टक्क्यामध्ये तुम्ही आलेले पैसे, सबसिडी तर लगेच मिळणार नाही, ती लॉक इन पिरियडमध्ये राहते तीन वर्षासाठी, पण आपल्याला हप्ता भरावा लागतो, ई एम आय भरावा लागतो आणि आपण पैसे तर दुसरीकडे डायव्हर्ट केले, त्याचा उपयोग नाही केला. आता हे अधिकाऱ्यांनाही कळतं, माहिती आहे की हे युनिट चालूच झालेलं नाही, मग ते गप्प बसणार का, तिथं काहीतरी आपल्याला व्यवस्था करावी लागेल. म्हणजे हे अठ्ठेचाळीस टक्के झालं असं गृहीत धरा. आणि मग तीन वर्षानंतर जेव्हा सबसिडी समायोजित करायची वेळ येते त्यावेळेस पी एम ई जी पीमध्ये तर directly G P S based आहे, पण C M E G P आहे, P M F M A, अजून कुठलीही योजना असेल तर थर्ड पार्टी इन्स्पेक्शन आहे आणि त्याच्यानंतर त्या रिपोर्टच्या नंतरच सबसिडी जमा होती, अन्यथा सबसिडी व्याजासकट वसूल होती. आता ही थर्ड पार्टी ज्यावेळेस तुमच्याकडे इन्व्हेस्टिगेशन करायला येईल ती गप्प बसणार नाही, अजून एक दहा टक्केचा गाळा बसतो थोडक्यामध्ये, म्हणजे अठ्ठावन्न टक्के. म्हणजे विचार करा की काहीही न करता विनाकारण आपण जर का पैसा डायव्हर्ट केला तर यातलं जवळजवळ अठ्ठावन्न टक्के साठ टक्के आपल्याला धर्मादाय खात्याकड खात्यात घालावं लागतं, फक्त चाळीस टक्के कामाला येतं आणि आपण हप्ता भरणार तो पूर्ण शंभर टक्के घेतलेल्या कर्जावर भरणार. म्हणजे कुठल्या भावात पडतं मित्रांनो. म्हणून कोणी जर असं सजेस्ट करत असेल तर अशा गोष्टी बिलकुल करू नका. मग याला सोल्युशन काय? सोल्युशन सरळ साधं सिंपल आहे. सबसिडीचा बिलकुल विचार नका करू. तुम्ही ज्या गोष्टीसाठी समजा घर बांधायला कर्ज घ्यायचं आहे तर आजकाल बिझनेस लोनपेक्षाही कमी व्याजदरामध्ये घर बांधण्यासाठी लोन दिलं जातं बँकेकडनं आणि ते एक ॲसेट असल्यामुळे त्याला लवकर दिलं जातं. मग तिथं प्रपोजल करायचं. काहीही तुम्हाला करायचं असेल तर आजकाल एवढ्या संस्था आहेत, बँका तर आहेतच, पण त्याचबरोबर एन बी एफ सी आहे, त्यांच्याकडे जायचं आणि सरळ त्याच गोष्टीसाठी तुम्ही प्रपोजल करायचं आणि त्यामुळं तुम्हाला हे सगळं बाकीचं डोक्याला हेडॅक होणार नाही. हां, आणखी एक की एवढे पैसे तर जातीलच पण झोप लागणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे बरोबर केलं नाही हे आपल्या मनाला कायम खात राहील आणि त्यामुळं आपण व्यवस्थित करू शकणार नाही. तर ही गोष्ट मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आपण बिझनेससाठी आपण प्रपोजल करतो ती गोष्टच करायला पाहिजे, एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा. ही झाली जी पद्धत मी तुम्हाला सांगितली. तर आपल्याला विचार करायचा आहे की नेमकं काय करायचं आहे, वस्तुस्थिती काय ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी सांगितलं. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघत राहा माझे यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद मित्रांनो.